हे एवढे जे तुम्ही काही पाच सहा हजार कोटी रुपये कमवले ना, ते जर आपल्या समाजाचं जरी भलं करण्यासाठी वापरले असते ना, तर आज ही वेळ आली नसती. पण आलं की फक्त माझं माझं मला, त्याच्यामुळे मग आता आतमध्ये तिथेच कायमचं निवांत ठिकाण एकच आहे, ते शांत बसायचं आहे. हां, मला एवढाच मुद्दा सांगायचा होता की मोठी माणसं आपल्या सहकार्यांनी केलं असं सांगतात आणि हे सगळं यशस्वी काम सहकार्यामुळे झालं असं म्हणतात. सहकारी आणि सहकार्य हे दोन शब्द त्यांच्या डिक्शनरीत कायम असतात आणि म्हणून मोठी लोक मोठा विचार करतात, किंबहुना मोठा विचार करणारे लोक मोठे होत असतात. आणि म्हणून शेटे साहेबांचं स्वप्न असं आहे की मला महाराष्ट्रातील लोकांनी ओळखावं असं स्वप्न नाही. म्हणून मी सांगतो, शिवाजी महाराज व्यवस्थित वाचत चला. शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेत हे लिहिलेलं आहे, प्रतिपद चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शहा शिनो शिवशेषा मुद्रा भद्रा राजते. शिवाजी महाराजांच्या आईवडिलांचं हे स्वप्न नाही की माझा मुलगा पुणे वंदिता, पश्चिम महाराष्ट्र वंदिता, महाराष्ट्र वंदिता, भारत भूषण, आशिया भूषण असं नाहीये. काय म्हटलंय? विश्ववंदिता. विश्व म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का हो? अनेक देश मिळून एक खंड बनतो, अनेक खंड मिळून एक पृथ्वी बनते. अशा अनेक पृथ्वी या आकाशगंगेमध्ये आहेत. अशा अनेक आकाशगंगा मिळून एक गॅलेक्सी बनते आणि ती गॅलेक्सी अनेक गॅलेक्सी मिळून एक युनिव्हर्स तयार होतं आणि एक युनिव्हर्स म्हणजे विश्व. म्हणजे जेवढे असतील ना चंद्र, सूर्य, मंगळ, काय तुमचा गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून, असे जेवढे ग्रह असतील तिथले एलियन असो नाही तर इथले ह्युमन बिईंग असो, या सगळ्यांमध्ये माझ्या मुलाचं राज्य विश्ववंदित असलं पाहिजे. आणि हे शिवचरित्र वाचल्यामुळे शेटे साहेबांचं असं स्वप्न आहे की राजेश सिल्वर ज्वेलर्स याच्या शाखा जगातल्या किमान एकशे चाळीस देशामध्ये व्हायला पाहिजे. आणि आता कसं आहे, काळजी तुमची मिटलेली आहे. तुमच्याकडे फॅक्टरी आहे आणि आमच्याकडे मार्केटिंगची इन्स्ट्रुमेंट आहे आणि टेक्नॉलॉजीमुळे खूप सोपं झालेलं आहे. आज आपली माणसं जगाच्या कित्येक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेली आहेत आणि फक्त शिवाजी महाराज नाव ऐकलं ना तर एकशे दहा देशांमध्ये शिवाजी महाराजांची जयंती होते साहेब, म्हणजे एकशे दहा देशांमध्ये राजेश सिल्वर प्रायव्हेट लिमिटेडची शाखा होऊ शकते. आणि लवकरच आपण बसून ते फ्रँचायझी सगळं मॉडेल आणि प्लॅन सगळा तो असा डेव्हलप करू. काय मराठी माणूस करू शकत नाही का? ज्याला शिवाजी महाराज कळले ना तो जगाच्या पाठीवर कुठेही उभा राहू शकतो. त्याला फक्त उभं राहण्याएवढी जागा दिली ना तो जगात उभा राहून चमकू शकतो. म्हणून आपण सुद्धा असे स्वप्न बाळगले पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, शिवाजी महाराजांच्या सोबत एवढी कॅलिबरवाली माणसं होती, तानाजी होते, बाजी होते, येसाजी होते, सूर्याजी होते. यातल्या कधीतरी कुणी असा विचार केला का हो की मी महाराजांपेक्षा हुशार आहे, मी महाराजांपेक्षा कर्तबगार आहे, जरी मी असेल तरी माझा राजा जे सांगतोय ना ती ऑर्डर मी पाळली पाहिजे. म्हणजे डोकं चालवायचं काम फक्त राजाच असतंय आणि हात चालवायचं काम कोणाचं असते? सैनिकाचं असते, अधिकाऱ्याचं असते. नाहीतर जर सगळ्यांनी डोकं चालवलं ना, म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, too many cook spoil soup. अनेक आचार्य एकत्र केले ना, ते जेवणाचं वाटोळच होतं. हां, तसं कुटुंबामध्ये पण आहे बघा, जास्त लोकांची ढवळढवळ असेल ना तर गडबड होऊन जाते. मी मग सकाळी नाश्ता करताना मनीषा वहिनींना सांगितलंय बरं का शेटे साहेब, मी बेळगावच्या दौऱ्यावर येताना माझ्या मिसेसला घेऊन येणार आहे आणि त्या काही त्यांना कानमंत्र देणार आहेत. हे लय महत्वाचं आहे. नाही तर घरची आघाडी तुमची जर स्ट्रॉंग असेल ना, तुम्ही बाहेरचे कितीही फ्रंट उघडू शकता. जगभर आपल्याला.